सध्या अनेक नवनवीन मालिका टेलिव्हिजनवर प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहेत. तर आता अभिनेत्री sharvari jog आणि अभिनेता abhijit amkar यांची मुख्य भूमिका असलेली Tu Hi Re Maza Mitwa ही नवी मालिका स्टार प्रवाहावर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा नवा प्रोमो सध्या चाहत्यांचे लक्ष वेधून घेतोय. येत्या 23 डिसेंबर 2024 पासून सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता आपल्याला ही मालिका पाहता येणार आहे.
सर तुम्ही
How dare you? माझ्या गाडीचं नुकसान केलंस.
काय करणार सर? मेडिकल इमर्जन्सी होती.
या काचेची किंमत माहिती आहे तुला? हा,
एखाद्याच्या जीवापेक्षा कमीच असेल ना सर? हवं तर मी नुकसान भरून देते. बोला पैसे.
मग 50,000 टाक.
50,000?
नाही शक्य ना? लायकी नसताना बोलायचं नाही, कळलं?
सॉरी सर, आता नाहीयेत माझ्याकडे पैसे, पण मी देणार, नक्की देणार. माझं लॉकेट
आधी पैसे द्यायचे, मग लॉकेट घेऊन जायचं.
देईनच. हम इंदौर से हैं, उधार देते भी नहीं और रखते भी नहीं.
रागातून सुरू झालेली सर आणि त्यांच्या एम्प्लॉईची लव्ह स्टोरी या मालिकेत आपल्याला पाहता येणार आहे. याआधी शर्वरी झळकली ते कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेत, यासोबत जीव झाला येडा पिसा, जाऊ नको दूर बाबा या मालिकांमध्ये सुद्धा तिने काम केलंय. तर अभिषेक अनेक वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक करतोय. तुझ्या वाचून करमेना या 2016 मध्ये आलेल्या मालिकेत त्याने काम केलं होतं. आता शर्वरी आणि अभिजीतची ही नवी जोडी चाहत्यांना आवडणार का हे येत्या काही दिवसातच आपल्याला कळेल. Tu Hi Re Maza Mitwa ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.